आमच्या गौरीच्या चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs>
नाही बरं का, नाणीला ब्लॉग दाखवतात बरं का माझं, तेव्हा का रेंज येत नाही गुत्त ते मध्ये.
अयो लय भारी, केवढ्याचा घेतलाय हो नाना, मला असाच घ्यायचा.
मा ब्लॉग लावून दिलाय नानांनी नानीला.
कुठं गेली हो नाना ही?
मुंबईची बाई काही गोरी, मुंबईची बाई दिसती गोरी पान, कांदे खुरपून झाली झाली काळी म्हैस.
हॅलो नमस्कार, राम राम मंडळी, मी गौरी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. हे बघा गहू मस्त हिरवा उतरला, पाणी त्यामुळे तो भारीच दिसतोय. तर चला आपले गँग सगळे वावरात जायले आज. आज दुसरा पोशाख चढून आणलाय. आणि आमच्या टकला आहे म्हणनी हेच नाही घातली, टोपीच नाही घातली, मोकार चाटी तापती बर का. पण सांगन कोणला आता ते रे ती आका वावरात चाटीच दिसती फक्त चमकेल. नाणीनं दिलाय नवीन शर्ट मामांचा, म्हणली नवीन बनून ये वावरात.
मामांचा पायजामा घालून यायचं ना.
पायजमा एक प्लाझा घातला ह्यो.
शर्ट तिला दिला, ती म्हणली याने घातला लगेच.
घालून येता ना पायजामा.
लय भारी दिसली असं. आता मी रात्रीच म्हणत होते मी घालून पाहते.
पायजमा घालून यायला सांगत आहेत बघा मामांचा.
रात्रीच म्हणत होते घालून पाहते.
मग फोटो काढाय माझ्या चाटीवर डबल कॅशी.
मग काय आता ती गँग पुढे आपल्याला नवीन वापा धरायचे. आज मी एकटीच आहे. चलो सिस्टम फाड़ देंगे, चलो अब मैं ये लूंगी और एक रह जाएगा. ना आणि मला गाणे ऐकवायला आली बर का,
पिंपरीला ती बारकी साडी यांची
करमत नाही म्हणून मला घेऊ लागायला बर का.
झाला असेल त्याच्या
बघ कशी गाणे ऐकती
तिथं येऊन बसली मी कावाशी.
आणि इकडं तिघात वाफ्यात. नानीला किव आली माझी म्हणून घेऊ लागाय आली आणि मला गाणे ऐकून दाखवते का तो कधी गाणे ऐकेल नाही, ऐक ऐक. बाकीचे सगळे गप्पा मारित आणि नानीची एकटी गाणे ऐकती.
गेलंच नाही.
एवढं पाडग झालंय, आता पाणी प्यायला बसलेत.
आणि मी बिल भरलंय, मधी थकलं होतं तेव्हा त्यांच्या
हाय चला आता पाणी पिऊन झालंय ना, अशा प्रकारे आता परत सुरुवात करायची. तर त्यात काट्याच
काळ्यातून गौरी घेत आणि मी घेते एकटी एक वापा.
फुलाचं गावात एवढं आहे का विचारता सोय नाही बार.
अय गौरी तू ये इकडे, मी घेते तो, चल.
कांद्यात गावात उतरलंय का गवतात कांदा उतरलं तेच दिसत नाही.
होय जा.
ते आता रडती बघ ना गौरी बाहेर.
याच्यात फळी चालेल का?
नाही रे, मोठ्या भावा नव्हता, आम्ही एकटाच होतो.
त्या मोठ्या वाटत चढलो वरून पडलो सांगत होते हो.
बोललो मला बारसच नव्हती एवढं. तीन बारगाड्या आऊट ना. अरे गाडी व्यवस्था येईन, काही होईन, घरी येता येता येईन.
आणि मग घरी कसं काय आला?
असं कंडिशन आऊट झालं मग. अरे नेलं त्यांनी दवाखान्यात दिलं कोतळात मामान त्यांनी.
कंडिशन आउट
त्यांच्या मामा गेला होता मोठ्या का बारक्या?
बारक्या होत रे.
मामा वाटेल केलं.
नाही वाटेल बिटेल नाही बा, आपल्याकडे नाही वाटेल राहत.
नाही बघा नाणीला ब्लॉग दाखवतात बरं का माझं, तेव्हा का रेंज येत नाही गुत्त ते मध्ये.
तुला देईन जाते की बाई, तुला
नाही लागलं.
अयो लय भारी केवढ्याचा घेतलाय हो नाना, मला असाच घ्यायचा आहे.
दाखव जर.
मा ब्लॉग लावून दिलाय नानानी नाणीला.
कुठं गेली हो नाना हे?
तेव्हा का आम्हाला गावात कसं आहे बघा, एवढ्या जागी गावात आहे बघा कसं गावात आहे ते. आणि इकडं नानाने मा ब्लॉग लावलाय, नाणीला दाखवित्यात आमच्या नाणीला.
आमची आणि सगळं ब्लॉक पाड झालं.
नानाचं निम्म ब्लॉग पाठत माझं काय काय सांगितलं काय नाही, काय व्हिडिओ झालं, काय व्हिडिओ आलत.
नानीला मी ये ना घरी आल्यावर दाखवतो.
नाना तुमचं तिकडं गुरांका लय फास्ट चालत असेल का?
कांदा दिसत नाही याच्यात, नुसतं गवतच दिसतंय बघा. नाणीच्या एक इकडं नाही, आतीन त्यांच्या
चाललोय घरी.
ए, इथं वाट आहे इकडं.
इकडं, आतीन त्यांच्या याला नाही एवढं गवत, आमच्याच याला गवत आहे नाणीच्या.
इथं खाली बांधून ठेवल्यात का?
तिकडं 2-3 वाफ्यांना नाही एवढं जास्त.
बांधून ठेवलंय का बघ ना.
मुंबईची बाई काही गोरी, मुंबईची बाई दिसती गोरी पान, कांदे खुरपण झाली झाली काळी म्हैस. गोरी पान, कांदे खुरपण झाली काळी गाय.
मामाला वाटलं बरं का तू.
पेरू चोर, पेरू चोरला चोरला पेरू चोर दे एखादा गरीबाला. कळायची आटीला चमकती बर का पण वावरात.
कोयलूच्या शेंगात ग तू.
कुठं
हे बघ.
मा ते याला तुम्ही लय जणांनी विचारलं ना कुयरू काय असते, कुयरू काय असते. होय बाजूला मी कुयरू दाखवते हे का
त्या शेंगा दाखव.
तेच दाखवते. हे बघा ह्या शेंगात ह्या अंगाला लागल्या का एवढी खाजव सुटती ना, काही करा ती खाजव अजिबात जात नाही. आणि त्या लागलं का डायरेक्ट सुजते, सुजबी येते आणि एवढी खाजव येते ना विचारताच सोय नाही. माणूस नाचतही बी हसतही बी सगळं होतंय.
ये इकडे ये, इकडे ये.
I, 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 काय झालं, काय झालं?
चला, बारीक गड आहे तुला व्हिडिओ काढा.
बघा काय सांगती भाऊ. भाऊ, मला वाटलं पेरूचा गड आहे का काय म्हणती, कुयरूचा गड दाखवती. कुठे
हे पेरू आण ना.
तो खिशात टाकायचे का कुयरू?
नाही बघ. बघ म्हणा पाकू हिरो.
त्या सुकेल होते बघा, ह्या यात सुकेल नाही येत ह्या. आता ह्या नानीच्या खिशात टाकायच्यात. तर मंडळीनं तुम्ही विचारलं होतं कुयरू काय असते, कुयरू काय असते, तर मी तुम्हाला आता दाखवते बरं का कुयरू. हे बघा, ह्या असतात कुयरूच्या शेंगा. ह्या अंगाला लागल्या एवढी खाजव येते ना, तर माणूस डायरेक्ट नाचते. आणि आता ह्या कुयरूच्या शेंगा आता आम्हाला नानीच्या खिशात टाकायच्या. प्रयोग करून आता त्याची भाजी करणार आहे नानी आणि नानीच खाणार आहे, कारण नानीला खाजव यावा म्हणून.
भाजी का? बाई, ती किती किती उपयोगी ती भाजी त्याची कुळीची.
काय होत आहे तिने सांग जरा त्या भाजीने.
काय नाही होत माहिती, चांगली खायला.
काय चांगले, काय उपयोग काय आहे ते सांग ना. कशी लागते भाजी?
बनवून बघितलं चांगलं.
घे ना खिशात घे, आपण घरी गेलो बनवून खाऊ. घे खिशात.
सगळ्या हिरव्या लावायच्या त्या आता पूर्ण झाल्या.
पूर्ण नाही झालंय बघ, ह्या छोटाल्या आहेत ना.
त्या धुवून घ्यायला लावायच्या.
मग हे असंच न्यायचं, धुवाय वड्यात ठेवायचं पाण्यात, मग बरोबर धुवून निघते. बघितलं का पेरू खाते बघा, भूक लागली तर देख रे हो. आणि हे पेरूची झाडं सगळे मी लावेल, ही पपई सध्या, आणि ही फणसाची झाडं पण मीच लावेल बरं का. पण आता प्रत्येक जण क्रेडिट घेते. आणि मी तुम्हाला आमच्या केळीचे लंगर दाखवते, केवढा मोठा आहे हे बघा केवढा आहे. आणि त्याची केळ बघा केवढ्यात.
आणि ते फणसाच्या वासावट्याने जा हे होईना मग.
फणसाच्या याने फणसाला फणस कधी येतात काय माहिती. जाऊ जरा घरी जाऊन एनर्जी म्हणजे जरा जेवण बिवण आले आता. फट तिशी बघू आता किती होतंय किती नाही. इकडं वावरात तर सावली आली बघा, लगेच वसू फिराते. चलो दादा नानी आणि हत्तीच आहे. भाऊ गेलाय आता शेळ्यांकडे. कंटिन्यू करेंगे. तर अशा प्रकारे हा वाफा मला आता ती तिकडच जाणार आहेत. तर अशा प्रकारे आपली सुट्टी झाली, घरी जायची. घरी जायची म्हणजे कुरं आणायला जायच्यात आता. नाण्यानं बघा कसं खुरपीत घेतले, थोडा कोपरा ठेवलाय. अशी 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 तिकडं चालली, अशी तिरपी जाते का.
मग अख्खा वाफा थोडीच मला येतोय का घ्या.
काय म्हणशील पब्लिकला, काय सांगशील?
काय आता एवढा काय सांगू?
काय सांगशील पब्लिकला? सांग काय तरी.
काय सांगू?
काय सांगती? काय काय म्हणत सई, काय म्हणते बघू दे.
काय म्हणू? लाईक करा, सबस्क्राईब <laughs> सबस्क्राईब करा.
हसून
लाईक करा, सबस्क्राईब करा गौरीच्या चॅनलला.
बोल ना, ते बोलशील तर ये ना.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब <laughs> नाही सबस्क्राईब काय ग जावई नको काय
सबस्क्राईब असतंय ते, सरप्राईज काय सरप्राईज?
काय
सबस्क्राईब
सबस्क्राईब आलं का?
सबस्क्राईब
आलं का?
सबस्क्राईब. पूर्ण शब्दाची वाट लावली बर. जाऊ दे, जाऊ दे आता.
येत नाही म्हणता.
आती तू म्हण. नानीनं शब्दाची वाट लावली म्हणून आती बोलली.
सबस्क्राईब
काय काय काय?
सबस्क्राईब सबस्क्राईब नाही येत गौरीचा सबस्क्राईब नाही येत, फारच बिघाड.
सबस्क्राईब
सबस्क्राईब
क्राईब
क्राईब सबस्क्राईब आलं का?
लाईक करा
लाईक लाईक करा, शेअर शेअर करा,
का शेअर करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब पे ही हमारा घोडा अटका है. तर आम्हाला काही सबस्क्राईब म्हणता येऊ शकत नाही. जावं आपलं गुरं बघावा, नाहीतर सरप्राईज म्हणली ना का, सरप्राईजच्या नादात गुरं जायची कुडवी.
चॅनलला सबस्क्राईब करा.
आता आता बोल,
सबस्क्राईब नाही येत. आमच्या गौरीच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तो तेच येते.
ती म्हण आता.
आमच्या गौरीच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
आता आले गुरं न्यायला, गुरं शोधितोय. घंट्यांचा आवाज येतोय बैलाचा. बघू आज कुठं आलं. एकतर खालीच लावले होते, बोललं की खालीच राहतील, पण कसलं काय वो तो ऊपर आ गए ना. ओ नो, आज काही खरं नाही. घरी गेलं पहिलं कुसळा काढायला बसायला लागते वाटतं.
चला, ह्या इथं वरती वाजत आहेत, बघू मग.
कधी नाही येणारी अडचणीत गुरं आज आल्या ती आणि केस गुतल्यात, आता काय खरं नाही राव.
तर आजच टाकला पडत आहे. अशी जर गुतून गुतून जर वडून जर तुटली तर आखी टकली व्हायला बसले बाबा. हे बघा, इथं आहेत गुरं आणि इकडं यायला रस्ताचा एवढा कसपणातून कसे आल्यात काय माहिती, यांचं यांनाच माहिती. पुढं दिसतोय हा सगळा बेट आहे. बेट म्हणजे वेळूची झाडं तिकडे तिकडे दऱ्यापर्यंत, त्या तिथपर्यंत तिकडं आणि तिकडं वर घाट व्ह्यू बघा कसं झालाय. आणि हे बघा, इकडं पण बेटत वेळूची, इथं खाली चंदी आहे आणि इकडं शंभू आणि इकडं गाय आहेत त्या दोन तीन. तर मला बऱ्याच जणांनी विचारलं होतं कुसळ काय असतात कुसळ. तेव्हा काय हे गवत आहे आणि याला पुढं ते येत आहे का, त्याला कुसळ बोलतात आणि ते असे चिटकून बसतात कपड्यांना. हे बघा, हे बघा, असे चिटकून बसतात, याला बोलतात कुसळ. कुसळ कुसळ काही पण बोलतात, कुसाळ कुसाळ बोलतात आमच्या इकडं तर. तर आता चाललंय गुरं घेऊन घरी, सगळे गुरं आणल्यात शोधून. ती अशा अडचणीत गेली होती ना, काय सांगू. चला, आता जाते गुरं घेऊन घरी. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.